विशेष म्हणजे वाल्मिक कराड याला दोन बायका आहेत. बेनामी संपत्ती निर्माण करण्यासाठी या दोघींच्या नावाचा वापर खुबीनं केला जातोय असंही समोर येत आहे. ज्योती मंगल जाधव ही वाल्मिकची दुसरी बायको आहे असा दावा होतोय. तिच्या नावे दोन फ्लॅट पुण्यामधल्या फर्ग्युसन रोडवरच्या एका व्यावसायिक इमारतीमध्ये आहेत. ही इमारत आत्ता तुम्ही स्क्रीनवर पाहताय. या व्यावसायिक इमारतीत दोन गाळे ज्योती मंगल जाधवच्या नावे आहेत असं समोर आलंय. त्याची अधिकृत कागदपत्र ही जय महाराष्ट्राच्या हाती लागली आहेत. या निमित्तानं अधिकचा तपशील आपण पाहतोय. फर्ग्युसन कॉलेजच्या समोर कराडशी संबंधित ज्योती जाधव कडून दोन कार्यालयाच्या साठीची जागा खरेदी करण्यात आली. सहाव्या मजल्यावर ही जागा खरेदी करण्यात आली. त्याचा नंबर सहाशे दहा सी जी सेहेचाळीस पूर्णांक एकसष्ट शतांश चौरस मीटर इतक्या क्षेत्रफळाची जागा आहे. याच सहाव्या मजल्यावर सहाशे अकरा बी हे आणखी एक ऑफिस सुद्धा आहे जे जो ज्योती जाधवच्या नावाने आहे. खरेदी करताना ज्योती जाधवचा नगरचा पत्ता दाखवला गेलेला आहे. याच्या जोडीला आपण तपशील पाहतोय की हे नक्की कार्यालय दिसतं कसं, तो परिसर आहे कसा.
पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या अगदी समोर असणारी एक भली मोठी उंच इमारत आणि त्याच इमारतीतील सहाव्या मजल्यावरती जे आहे ते वाल्मिक कराड याच्या संबंधितातील काही व्यक्तींनी जे आहेत ती गाळे घेतलेले आहेत. आपण जर पाहिलं तर हीच ती भली मोठी उंच इमारत आहे आणि या इमारतीमध्ये सहाव्या मजल्यावरती वाल्मिक कराड यांची निकटवर्तीय किंवा इतरांकडून सांगितलं जात आहे की त्या दुसऱ्या पत्नी आहेत त्या ज्योती मंगल जाधव त्यांच्या नावावरती जे आहेत ते दोन इथले प्लॉट जे आहेत ते विकत घेतलेले आहेत. यामध्ये सहाशे अकरा बी या ठिकाणी जवळपास चोपन्न चौरस मीटरचा जो आहे तो हा प्लॉट ज्योती मंगल जाधवांच्या नावावरती आहे. तर दुसरा प्लॉट देखील तिथेच सहाशे दहा सी मध्ये आहे, त्याच्यामध्ये जवळपास पंचेचाळीस पॉईंट एकाहत्तर चौरस मीटर जे आहे ते हे दुसरा प्लॉट आहे. आणि याचे जर का मार्केट व्हॅल्यू काढले तर जवळपास दीड कोटीच्या पेक्षा जास्त एक प्लॉटची किंमत मार्केट रेटनुसार आहे. आणि ही सगळी प्रॉपर्टी वाल्मिक कराड यांनी कशाच्या माध्यमातून खरेदी केली, त्यांचा सगळा इन्कम सोर्स काय, ज्योती मंगल जाधव यांच्या नावाने कशा रीतीने ही सगळी कारवाई केली गेली, हा सगळा जो मुद्दा आहे तो प्रकर्षाने जाणवतोय. त्यामुळे S I T C I D नंतर यामध्ये ईडी हस्तक्षेप करेल का, ईडीकडे तक्रार नोंदवण्यात येणार आहे, त्यामुळे ही प्रॉपर्टी सील करण्यात येणार का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.